महादानं हिरीत डोकावून बघितलं. हिरीला असलेल्या बारकुल्या नळाचा निस्ता लेकरू मुतल्यावानी चुळूचुळू आवाज येत होता. मोटारीचा फुटबॉलबी झाकणार नाही इतकुसं पाणी होतं. तेच्यावर गणगण म्हावळाच्या माश्या, किटकुलं अन वरच्या जांबाच्या झाडाचा समदा पालापाचोळा तरंगत होता. हिरीच्या भिताडातून निघालेल्या भुईउंबराच्या झुडपावर सुगरण खोप्याबाहेर उदासीनवाणी बसल्यागत म्हादबाला दिसली. उगाच त्याच्याबी मनाची काहिली झाल्यागत होऊ लागली. त्यानं डोसक्यातली टोपी काढली अन तिथंच जांबाच्या खोडाला रेटला. माथ्यावरचा घाम पुसून त्यानं टोपी डोसक्यात टाकली. पैरणीच्या खिशामधनं चुनाळू बाहेर काढलं. आल्हादी उजव्या हातानं चुनाळाचं झाकण उघडून डाख्या हातावर ढवळी कलकत्ता तंबाखू वतली. पुन्हा झाकण लावून चुनाळू कलटी केलं. दुसऱ्या सईडीचं झाकण उघडून बोटभर चुना काढला अन झाकण घट्ट लावून पैरणीत ठिवलं. डाख्या हातावरची तंबाखू सरक्या हाताच्या पहिल्या बोटानं खसाखस चोळली. दोन-चार निब्बर देठदांडे आल्हाद वर काढले अन खाली टाकले. दोन-तीनदा तंबाखू थापटून दोन बोटांच्या चिमटीत धरून दाताच्या अन होटाच्या मधी बार भरला. मिगर दोन-चार दिसाव येऊन ठेपला होता. आज नाही तर उद्या पाणी पडणारच, म्हादाचा इचार चालू होता. राहून राहून भकास झालेल्या रानाकडं त्याची नजर जात होती. जमिनीला हे मोठाल्या भेगा पडल्या होत्या. सीतामाय जाईल एवढ्या. भंदा उन्हाळा चालला होता. पण रानाला ना नांगरट भेटली ना कलटी. मायला, ह्या वक्ताला जर माळवं असतं तर लग्नसराईत बंबाट कमाई झाली असती अन सुमीच्या लग्नात इतकी फजितीबी नसती झाली. पण हिरीला काय म्हणून फायदा? म्हादबा मनालाच कावत होता. दुसऱ्या पोरीचं लगन दोन वरसापासून आताशी जमलं होतं. मानपान, हुंडा, डागदागिने, पंगत याच्यात होतं नव्हतं तितकं म्हादबानं टाकलं होतं. वर पुन्यांदा दगडू दुकानदाराचे पंचवीस हजार याजी घियात काम पडलं.
आता पेरणीचा टैम आला न म्हादबा हबकला होता. करणार त काय करणार? खिस्सा त मायझ बारा महिनं फाटकाच. ते तरी बरं बँकवाल्याचं लफडं नव्हतं ठेवलं. आत्ता दगडूबाचे पंचवीस हजार पुढल्या सालालोक जातेलत. लहानी सुमनी पुन्हा लग्नाला येतीच आन पैशापाय जर पेरणीच नाय झालीत? इचारा इचारात म्हादबानं कच खाल्ली. डोस्कं गरगराय लागलं. औंदा पेरणीच हुती का नाय याचा गेम बसना. पुढल्या हिरीत जीव द्याला जावंत पाण्याचाबी पत्ता नाय. म्हादबाचं चक्कर काय केल्या थांबना. डोक्याला पार मुंग्या आल्या. घाम फुटला. गणगण ते इचार डोस्क्यात वस्तीला येऊ लागले. पटकन तोंडात बोट घालून ओठातली तंबाखू त्यानं बाहेर फेकली आन मांगं कलांडला. इचाराच्या चक्रात त्याला तंद्री लागली. वसाड पडलेल्या वावरातल्या भेगांतून विचित्र जनावरं बाहेर निघताना त्याला दिसू लागली. मधीमधी मागच्या साली फाशी घेऊन गेलेला कुलप्याचा नामा जांबाच्या झाडावर लटकून त्याला बलावू लागला. मधातच सुमनी नवरी होऊन मायच्या गळ्यात पडून रडताना दिसत होती. दगडू दुकानदार बायकूचा अंगठा घेत होता. वजेवजे म्हादबाची सुध हरपत होती. समदं डोस्क्यावरचं आभाळ फिरत होतं. आवो ओ सुमीचे दादा, आता माय. काय बिनगोर पडलाय ह्यो माणूस? आवं उठा की. पहाटं चक्कर माराय आले अन दुपारस्तोवर हिकडंच उताणे पडले. गिरजाच्या आवाजानं म्हादबाची तंद्री तुटली होती. घाबरंघुबरं त्यो उठला. काय बी कळना गेलं होतं. डोळ्यात भेदभाव दाटलं होतं. त्यो नुसताच निपचिप बसला होता. आवं काय झालं? काय सपान-बिपान पडलं का? इतके काहून भेदरल्यावानी दिसू राहिले? गिरजानं तिथीस टेकत काळजीनं दादल्यालं पुसलं. तिच्या डोळ्यात अंधार दाटला होता. नवऱ्याचं दुःख नाही सांगतलं तरी तिलं उमजलं होतं. गिरजे, मी मेलो त कसं करशील वं? म्हादबा डोळ्यानं वल्ला होत इचारत होता. सुमीचे दादा, येडं की खुळं तुम्ही? तुमास्नी आसं कामून व्हतंय मलाबी कळतंया. पण मग ह्योच करायचं मंग लेकरं?
बकरासकट मलं मारा पहिलं खेप, न मंग करा कायबी. गिरजाचं डोळं पायताच म्हादबाच्या जिवाचा कल्ला झाला. उसनं अवसान जिभेवर आणून त्यो म्हणाला, मंग काय करू? पेरणी कुठून करू? कोण देतंय आता पैका? सगळ्यासनी ठावं हाय दगडूबाचे पंचवीस घेतले, पोरगी उजवली त म्हादबा भिकारी झाला. कोण देतं अशा टायमात? गिरजानं म्हादबाच्या डोळ्यातनी पाहिलं. एका निर्धारानं गळ्यातल्या मंगळसूत्रालं तिनं हिसका दिला आन तटकन तोडून म्हादबाच्या हाताव ठेवलं. आवो गिरिजे, हे काय करतीस? पाहिलंस त, तुलं म्या आयकं डाग केला नायी, न तू हे मंगळसूत्र द्या लागली. सौभाग्याचं लेणं. बाकीच्या बाया काय म्हणतील? म्हादबा कातर झाल्यागत बोलत होता. त्याला कायबी सुचना गेलं होतं. सुमीचे दादा, बया काय म्हणतील मग गरज न्हाई. मह्या नवऱ्याचा जीव जर मलं ह्या तोळाभर सोन्यापरीस लय जास्त हाये. महा जीव तुम्हालं तोळाभर वाटला काय? हे घेवा आन आजच माळेगावलं मोडायलं न्या. इसेक हजार येतेल. खत बीजवाई करा आन येक बाजारातलं ईस रुपयाचं तुमच्या नावाचं मंगळसूत्र आणा. तुम्ही हय त महा सगळा संसार हाये. तोळाभर सोन्याचा नाही. ह्या तोळाभर सोन्यानं तुमच्या जीवालं तोळाभर जरी सुख भेटलं त गिरजाचा जलम कामी आला असं समजा. गिरिजा लय समाधानी डोळ्यातनं नवऱ्याला बघत होती. म्हादबाच्या डोळ्यातनं पाणी निघून हातावरच्या तोळाभर सोन्यावर पडत होतं. जांबाच्या झाडावर कोकिळा लय आनंदात गात होती. मगाशी उदास बशेल सुगरण आनंदात झोका घेत होती. हिरीच्या दगडातून नवा कोंब बाहेर पडून वाढाय सुरुवात करत होता.
तर मित्रमैत्रिणींनो, ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.